जुन्नर कुंभारआळी येथे मळगंगा यात्रा उत्सव आणि गोरोबा काका पुण्यतिथी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पंचदिनी सप्ताहाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यामध्ये हरिभक्त परायण अर्चनाताई गिरी संगमनेर, हरिभक्त परायण पोपट महाराज राक्षे राजगुरुनगर, हरिभक्त परायण मंगलाताई जेजूरकर सिन्नर तसेच हरिभक्त परायण दर्शन महाराज कबाडी यांच्या प्रबोधनातून कुंभारआळीतील बऱ्याचशा तरुणांनी व्यसने सोडून दिली आणि अध्यात्माचा स्वीकार केला. यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. संपूर्ण समाजाला सुंदर संदेश देताना समाज बांधवांना एक विनंती केली, यावर्षी देणगी जमा करा आणि पुढच्या वर्षी संत गोरोबा काकांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न करा, अशी माहिती दिल्यानंतर बऱ्याचशा दानशूर व्यक्तींनी आपली देणगी जाहीर केली. या सप्ताहाच्या दरम्यान दानशूर व्यक्तिमत्व स्नेहलताई चोरडिया यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील आठ शाळांना व्हाईट बोर्डचं वाटप करण्यात आलं. शाळा खडूमुक्त व्हावी या उद्देशानं व्हाईट बोर्डचं वाटप करण्यात आलं. या निमित्तानं सप्ताहाच्या वतीनं स्नेहलताई चोरडिया यांचा सन्मान करण्यात आला. तसेच संत गोरोबा काका पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं हरिभक्त परायण माऊली महाराज जगदाळे यांचा प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. काल्याच्या कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. हा सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मळगंगा यात्रा कमिटी, सर्व कुंभार समाज बांधव यांच्या सहकार्यानं यात्रा उत्सव संपन्न झाला. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.